चोपडा शहरातील सार्वजनिक गणेश मंडळाचे गणेश विसर्जन काल दिवसभर व मध्यरात्रपर्यंत सुरू होते. या गणेश विसर्जनाच्या वेळेस गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर उधळण करण्यात आली. या उधळण केलेला गुलाल गणेश विसर्जन मार्गावर आठ ते नऊ इंचचा थर लागलेला सकाळी दिसत होता. या संपूर्ण रस्त्यावरच्या गुलालाचे थर नगर परिषदेचे सत्तर कर्मचारी सकाळी सहा वाजल्यापासून गुलाल गोळा करण्यासाठी लागलेले आहेत. जेसीबीच्या साह्याने, फावड्याच्या साह्याने गुलाल गोळा करून ट्रॅक्टरमध्ये टाकून त्याचे विल्हेवाट लावण्यात येत आहे. गेल्या वर्षी गणेश विसर्जनानंतर सात ते आठ ट्रॅक्टर गुलाल गोळा करण्यात आले होते, परंतु ह्यावर्षी दुपटीने गुलाल उधळण केल्यामुळे पंधरा ते सोळा गुलालाचे ट्रॅक्टर निघतील असा अंदाज नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक व्ही के पाटील यांनी सांगितले. गोल मंदिरापासून ते घोडगावान्यांच्या दुकानापर्यंत या मेन रोडवर गेल्या वर्षी मातीचा रस्ता असल्याने नगरपालिकेने गुलाल गोळा केल्यानंतर देखील काही दिवस महिने उडण्याचा त्रास सहन करावा लागत होता. परंतु आता आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रयत्नाने काँक्रिटी रस्ता तयार झाल्याने रस्त्यावर पडलेला गुलाल नगरपालिकेच्या माध्यमातून गोळा करण्यात येत आहे व अग्निशामक गाड्यांच्या माध्यमातून लगेच पाण्याने धुतल्या जात असल्याने आता व्यापाऱ्यांना व नागरिकांना त्रास होणार नाही असे मत व्यापाऱ्यांनी व्यक्त केले. रस्त्यावरील गुलाल उचलल्यानंतर लगेच अग्निशामक गाडीतून पाण्याने धुतला जात असल्याने संपूर्ण पाणी गटारीत जात आहे. गटार देखील गुलालाच्या रंगाने लाल वाहत असताना दिसत आहे.
अ, सांग एवढंच सांगू शकतो मी सर की आधी पहिले मातीचा रस्ता असल्यामुळे आम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा दिवस हा गुलालाचा त्रास सहन करावा लागायचा, पण आता रस्ता पक्का बनल्यामुळे त्याच्यामुळे आज म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच जी साफसफाई नगरपालिका करते आहे त्यामुळे आम्हाला फार आनंद आहे. आणि आम्ही चंद्र अ, प्राध्यापक आमदार च- प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांचे आभारी आहोत की त्यांनी त- त्वरित रस्त्याचे काम करून आम्हा व्यापाऱ्यांना चांगली अ, सोय करून दिली. आणि नगरपालिकेचे आम्ही स सहकार्य फार लाभलं आम्हाला. नगरपालिकेचेही आम्ही धन्यवाद करतो की व त्यांनी एकदम मन मनापासून काम करून म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी ना दहा पाच तासाच्या आतमध्ये रस्ता साफ करून दिला. हे त्यांना फार फार अभिनंदन आहे, अभिनंदनाची गोष्ट आहे आपल्याकरता.
गेल्या वर्षी कमीत कमी सहा महिने आम्हाला गुलालाचा त्रास झाला. यावर्षी असं वाटत नाही की बुवा आठ दहा दिवसात एकदम क्लिअर होऊन जाईल आमचा रोड. आणि आम्हाला बुवा जशी एक पहिले दिक्कत येत होती ही धूळ मातीची, तशी होणार नाही.
तर आता कशामुळे दिक्कत येणार नाही?
हे रोड बनलेला आहे, पाणी फिल्टरची व्यवस्था झालेली आहे, पूर्ण रोड धुतला जातोय, कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे.
काँक्रीटच्या रस हां. आणि पा पाण्याने लगेच धुतलं जातो आहे.
हा, पाणी पाण्याने लगेच धुतलं जातंय बुवा.
हां, त्यामुळे जो जो होणारा जो त्रास होता आता होणार म्हणजे नाहीच्या बरोबर आहे.
त्रास येतो आता कमी होईल बुवा, नाहीच्या बरोबर होईल.
म्हणजे आता हे नगरपालिकेच्या मार्फत जे धुतलं जातं आहे ते
नगरपालिकेचा आम्ही धन्यवाद करतो, नगराध्यक्ष आमदार साहेब यांच्या, नगर जेवढे कर्मचारी आहेत नगर नगर परिषदेचे त्यांचे सर्वांचे धन्यवाद देतो. अधिकारी साहेबांच्या धन्यवाद देतो.
हो.
यावर्षी खूप चांगली सुविधा केली त्यांनी.
काल गणरायाचं विसर्जन झालं, जवळजवळ रात्री तीन वाजेपर्यंत विसर्जन झालं होतं चोपडा शहरात. आणि सकाळी आम्ही गावात राऊंड मारला साडेचार पावणे पाच वाजता. तर गोल मंदिरपासून तर आशा टाकीपर्यंत, गोल मंदिर ते चावडी, लक्ष्मी चौक, टपाल चौक, श्रीकृष्ण मंदिर रोड, बोरगावकर यांचं दुकान, या चौकामध्ये थोडं कमी प्रमाणात आहे. पाटील दरवाजा या संपूर्ण भागामध्ये खूप जास्त ह्या वर्षी खूप जास्त प्रमाणात गुलाल आहे. म्हणजे चावडी जवळजवळ आम्ही जवळजवळ सकाळी साडेपाच पावणे सहा वाजेवरून जवळजवळ सत्तर कर्मचारी, चार ट्रॅक्टर, एक जे सी बी मशीननी गुलाल उचलतो आहे. आतापर्यंत जवळजवळ आठ ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये म्हणजे आम्ही गुलाल उचलून बाहेर फेकलेला आहे.
अ, अजून किती ट्रॅक्टर निघतील असा अंदाज वाट?
माझ्या माहितीप्रमाणे अजून कमीत कमी सात ते आठ ट्रॅक्टर गुलाल सर्व निघेल. आणि हा जो आता मेन रोड आहे, बाजारपेठेचा रोड आहे, हा सर्व आम्ही म्हणजे जेवढा प्रयत्न केला आमच्याने र झाडूनी, पावड्यांनी, जे सी बी मशीननी आम्ही सर्व काढून घेतलेला आहे. आणि आता फायर गाडीने आम्ही जेवढं शक्य होईल तेवढा रस्ता सफाई करायचं काम करतो आहे.
म्हणजे अ, पाण्याने लगेच धुतलाही जातोय.
पाण्याने धुतलं जाईल. जी काय थोडीफार गुलाल आहे ती गटरीमध्ये जरी बसून गेली तरी आम्ही उद्या दोन दिवसात तर गटरी पण काढून घेऊ, त्याच्यामुळे पाणी वाहायला अडचण येणार नाही.
हां. म्हणजे गेल्या वर्षापेक्षा या वर्षी मोठ्या प्रमाण
गेल्या वर्षी, मागच्या वर्षी सात ट्रॉली, सात ते आठ ट्रॉली गुलाल निघाली होती. पण ह्या वेळेला समजा आतापर्यंत आता एक साधारण साडेनऊ वाजले, साडेनऊ सकाळी सहा वाजेपासून तर साडेनऊ वाजेपर्यंत जवळजवळ आठ ट्रॉली गुलाल आम्ही उचलला आहे. आणि अजून कमीत कमी सात ते आठ ट्रॉली किंवा प्लस अजून जास्त निघू शकतो बा. पण ह्या वर्षी खूप जास्त प्रमाणात गुलालची उधळण झाली.
म्हणजे गेल्या वर्षापेक्षा या वर्षी आपल्या श.
डबलच्या जवळजवळ.